Pimpri Chinchwad शहरातील RTO office road परिसरात देशी कट्टे पिस्टल विक्रीसाठी येणाऱ्या एका सराईत गुन्हेगाराकडून पोलिसांनी 2 देसी कट्टे पिस्टल आणि 2 जिवंत काडतुसे जप्त केली आहेत. पोलिसांनी सापळा लावून सूरज राजू गिराम उर्फ डोंगरे या रेकॉर्डवरील गुन्हेगाराला बेड्या ठोकल्या. सूरज राजू गिराम याच्या विरोधात चाकण पोलीस स्टेशनमध्ये याआधी देखील अवैध शस्त्र बाळगल्याचा गुन्हा दाखल आहे, अशी माहिती पोलिसांनी दिली आहे.
मोशी RTO या परिसरात जाऊन त्या इन्फॉर्मेशनप्रमाणे इसमाचा शोध घेतला असता सूरज राजू गिराम हा सराईत गुन्हेगार त्या ठिकाणी मिळाला संशयितरित्या. त्यावर त्याला त्याची झडती घेतली असता त्याच्याकडे 2 पिस्टल, देशी बनावटीचे पिस्टल आणि 2 राऊंड मिळून आले. त्यावर आम्हाला त्याच्या चौकशीमध्ये असे कळाले की सदरचा इसम हा काही विक्री करता तिथे आलेला आहे. तर त्यावर आम्ही त्याच्यावर त्याला ताब्यात घेऊन त्याच्यावर MIDC Bhosari police स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करून त्याबाबत अधिक तपास करीत आहोत की यांनी जे सदरचे वेपन आणलेले जे आहे ते हे कुठून आणलेले आहेत, कशाकरता आणलेले आहेत, त्याबाबतचा आम्ही अधिक तपास करीत आहोत.
सध्या काय कलम लावण्यात आलेली आहे?
त्याच्यात आपलं भारतीय हत्यार कायदा त्या 3 आणि 25 प्रमाणे 3, 5, 25 प्रमाणे आम्ही याच्यावर गुन्हा दाखल केलेला आहे MIDC Bhosari police स्टेशनला आणि त्या अनुषंगाने तो अधिक तपास करीत आहोत. जे कोणी असे आमच्या म्हणजे पथकाची बारकाईने लक्ष आहे की जे कोणी अवैध शस्त्रे विक्री करेल किंवा बाळगतील असे सराईत गुन्हेगार आमचं लक्ष बारकाईने आहे आणि आम्ही त्यांच्यावर अशी वारंवार कारवाई करीत राहतो.